ही 200 रुपयाला आहे. आणि कोंबडी वडे हे बघा 150 रुपयाला आहे.
हे 160 रुपये.
160 रुपये. आणि ही कोणती आहे?
मच्छी.
ही कितीला आहे मच्छी?
150.
150 रुपये.
तो 250चा आहे पूर्ण. आणि हे 200.
अच्छा, पूर्ण सेटमध्ये काय येतं त्या 250 मध्ये?
ते दोन पट्ट्या आहेत साईडला आणि ते मधलं पट्टी आहे.
हो हो. अच्छा, मग हे 150 रुपयाला आहे. कितीला आहे सुरमई?
350.
350.
कसं आहे आणि डुप्लिकेट कसं ओळखायचं असेल तर गूळ किंवा साखर जेव्हा मी
किती दादा? 100 रुपये.
हो.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आले मी कोकण महोत्सवाला आणि हा कोकण महोत्सव चालू आहे परळ ईस्टला भोईवाड्यामध्ये. आणि भोईवाड्यामध्ये आहे ना आपणा बाजारच्या समोरच चालू आहे आणि याच्याच बाजूला आहे ना भोईवाडा पोलीस स्टेशन पण आहे. याची शेवटची तारीख आहे 28 जानेवारी आणि याची वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री आहे ना 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले हे तुम्ही गेट बघता ते बघा, हा गेट आहे आणि आपण आता आतमध्ये एंट्री करूया. आता आपण इकडले आहे ना प्रत्येक स्टॉल कव्हर करणार आहे. आणि सगळ्यात पहिले ते तुम्ही बघू शकता बाहेरातला कानातले आहेत. हे बघा, दादाकडे कानातले खूप सुंदर आहेत. काय प्राइस आहे याची?
100 रुपये.
अच्छा, 100 रुपये. अरे इसका?
कौन सा मिले सगळा 100 रुपये.
अच्छा, कोणते पण घ्या, 100 रुपयाला आहे. आणि हा कुर्तीचा स्टॉल आहे. काय प्राइस आहे कुर्तीची? कुर्ती का क्या प्राइस है?
300. 300.
अच्छा, 300 रुपये.
पॅन्ट और
अच्छा, पॅन्ट आणि कुर्ती आहे. बघा, 300 रुपयाला आहे, पॅन्ट आणि कुर्ती आहे. आणि हा खेळणीचा स्टॉल आहे. आणि हे बघा, इकडे आता आत गेल्यानंतर हा गेम झोन आहे. हा बघा, हा बाजूलाच गेम झोन आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता स्टेज आहे. इकडे खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. बघा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे बघा, इकडून हा महोत्सव चालू होतो. तर सगळ्यात पहिले तुम्ही स्टॉल जे बघता ते ना 10-10 रुपयाला आहे. हे बघा, इकडे काही घ्या 10-10 रुपयाला आहे. आणि गर्दी पण खूपच आहे. आता संध्याकाळचे 6 वाजलेत. काही घ्या 10 रुपयाला. यातलं काही घ्या 10 रुपयाला आहे. आणि इकडे जे आहे हे पण ॲसेसरीज आहे. इयरिंग की क्या प्राइस आहे?
झुमके सगळे 100 आहे.
100 रुपयाला आहे. अच्छा, हे बघा, झुमके आहेत ना ते सगळे 100 रुपयाला आहे. आणि मोठे झुमके, हे मोठे झुमके,
सगळे 100 द्या का?
अच्छा, छोटे घ्या मोठे घ्या 100 रुपयाला. झुमके 100 रुपयाला आहे.
आणि हे पण 100. हे पण 100 रुपयाला आहे. ये कितने का है?
देखा ना, वो अचार वाला है ना सोने में उधर से गया दिखेगा।
हाँ दादा, ये कितने का है?
150 का। अपना लगाता था क्या वो?
अच्छा, 150 रुपयाला आहे.
हाँ, अरे अचार वाला नहीं है मोटा, अभी खड़ा था.
यामध्ये 3 कलर आहे. हे बांगड्यांचं इकडे. हे बघा, 2 रो मध्ये आहे. हा पहिला रो आहे आणि त्याच्या बाजूला तिकडे तो भी गेम झोनच आहे. आणि इकडे हे स्टॉल फूडचे आहेत आणि बॅगचे स्टॉल आहेत. हा बघा, हा सगळ्यात पहिला इकडून जो स्टार्ट होतो ना हा स्टॉल आहे. आणि इकडे यांच्याकडे नळ्या आहेत, पापड आहेत, कुरडाई आहेत. हे बघा, कसं आता पॅकेट आहे?
हे 50 रुपये.
50 रुपयाला. आणि हे
नाचणीच्या नाही आहेत, तांदळाचे पापड आहेत.
हे कितीला आहे? पण हे पण 50 रुपयाला.
हे 50 रुपयाला एक आहे. हे 70 रुपयाला आहे. जिरा.
अच्छा, हे 70 रुपयाला जिरा.
हे गव्हाची कुरडई आहे, तांदळाची कुरडई आहे. हे 60 रुपयाला आहे.
काय प्राइस आहे?
हे सगळे 30 वाले आहेत छोटे पापड. हे 20 रुपयाला आहे.
अच्छा, हे 20 रुपयाला आहे आणि हे 30 वाले आहेत.
हां हां.
आणि काय मसाले पण आहेत.
आम्ही गाईच्या शेणापासून धूपबत्त्या बनवतो, ऑर्गॅनिक.
म्हणजे तुम्ही बनवतात काय?
आम्ही स्वतः बनवतो. आमची गोशाळा आहे पालघरला, तिथे आम्ही गाईच्या शेणापासून धूपबत्त्या बनवतो.
अच्छा, स्वतः बनवता. अच्छा, पालघरला तुमची गोशाळा आहे काय? कितीला आहे?
हे 60 रुपयाला एक आहे.
60 रुपयाला. आणि अगरबत्ती
अगरबत्ती 10 रुपये.
10 रुपये. चालेल. अजून काय मसाले आहेत काय?
हा मसाला आहे, चिंच आहे, आंबावडी आहे.
कितीला आहे आंबावडी?
हे 30 रुपये.
30 रुपयाला आहे. अच्छा, 30 रुपयाला आहे. आणि चिंच 60 रुपये पाव किलो आहे का?
हे 60 रुपये पाव किलो आहे.
अच्छा, आणि मिरच्याचा हे बघा, हे 30 रुपयाला
30 रुपयाला आहे. सांडगी मिरची आहे, ताक मिरची आहे. चटणी आहे, मालवणी मसाला, मच्छी मसाला.
आहे. हा ठेचा आहे ना?
हा लसूणचा ठेचा आहे.
अच्छा, लसूणचा ठेचा आहे ना? कितीला आहे? 30 रुपये.
हा 30 रुपये.
आणि हे कसलं पीठ आहे? वडे पीठ आहे.
वडे पीठ आहे, डांगर पीठ आहे. पिठी अजून येते, अजून आली नाही.
70 रुपयाला आहे काय? अच्छा, डांगर पीठ कितीला आहे?
होती ती संपली.
40 रुपयाला आहे. आणि कोकम
40. कोकम आहे ते 60 रुपये पाव किलो आहे.
60 रुपयाला आहे, पाव किलो आहे.
कोकम सरबत आहे, आगळ आहे.
हे आगळ कितीला आहे?
आगळ 90 रुपये.
90 रुपयाला.
कोकम सरबत अर्धा लिटर 110 रुपये. 1 लिटर 160 रुपये.
अच्छा, 110 रुपये. अच्छा, 1 लिटर 100.
तो आगळ आहे
आगळ, आगळ कितीला 1 लिटर?
160 रुपयाला आहे.
160 रुपये.
हे सरबत आहे, हे 160 रुपयाला 1 लिटर.
सरबत आहे ना? हे पण 160. चल, thank you दादा.
हे रविवारपर्यंत आहे. Thank you.
Thank you.
हे बघा, आपण समोर समोर स्टॉल बघूया. आणि हा बघा, हा बालपणीच्या आठवणी. हे बघा, हे 10-10 रुपयाला आहे ना दादा पॅकेट?
हो, हे सर्व 10 रुपये, लाडू 20 रुपये,
अच्छा, हे बघा, हे 10-10 रुपयाला आहे. आणि ही आंबापोळी?
हे 30 रुपये,
अच्छा, ही 30 रुपये. आणि लाडू?
हे लाडू 20 रुपये.
हे 20 रुपये लाडू. हे पण ना?
शेंगदाण्याचे लाडू आहेत वगैरे, हे पण 20 रुपये ठेवलेले आहेत.
ते पण 20 रुपये.
हे बघा, हे असे चॉकलेट वगैरे जुने आहेत. हा बघा, हा एक भिंगरी जुना प्रकार.
पार्लेचे. अच्छा, ही भिंगरी अजून मिळते तुमच्याकडे?
हो, माझ्याकडे मिळते.
अच्छा, हे 10-10 रुपयाला आहे ना?
हे हो, सर्व 10 रुपये. श्रीखंड पोळी, हे लाची, हा प्रकार माहिती असेल तुम्हाला, हाताला घड्याळ वगैरे.
हो, माहिती आहे मला. हो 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 हो, हे पण 10 रुपयाला आहे.
हा असं. हे बघा, हे लहान मुलांचं हे म्हणजे ह्याच्यामध्ये आता जे मी ठेवलं त्याच्यात 80% बालपणीचे आपले आहे.
लहान मुलांचं सगळं. चला, thank you दादा.
ओके, धन्यवाद.
हां, हा बघा, हा स्टॉल आहे की हे काय आहे? 120 रुपये. हे कितीला?
सगळं कुठलंही
सगळे 120 रुपयाला. अच्छा, हे बघा, कुठलेही घ्या 120 रुपयाला आहे ब्लॅकमध्ये. हे मोठे, हे पण 120 रुपयाला लॉंगमध्ये, सफेदमध्ये, मोत्यांमध्ये आहेत. हे पण 120 रुपयाला आहे. हे किती आहे काळावाले? हे कितीला आहे? हे पण 120 रुपयाला. अच्छा, म्हणजे डेमो ठेवलेले आहेत. ओके, चालेल, thank you. हा. हा समोर आहे बॅगचा स्टॉल आहे. आणि हे बघा इकडे काय प्राइस आहे याची?
150.
150 रुपये. आणि हे राऊंडमध्ये?
हे 200ला.
अच्छा, हे 200 रुपयाला आहे. ही कितीला?
हे वारली प्रिंट आहे.
अच्छा, वारली प्रिंटमध्ये कितीला आहे ही?
हे 150.
150 रुपये. आणि ही बॅग
ही चेस बॅग आहे.
कितीला आहे ही?
650 आहे.
650.
तोरण 200 वाले आहेत, 200 वाले, 250 वाले आहेत. सेट आहे पूर्ण.
अच्छा, तोरण खूप सुंदर आहे. 200 आणि 250.
हां, सेट आहे तो 250चा आहे पूर्ण. आणि हे 200.
अच्छा, पूर्ण सेटमध्ये काय येतं ते 250 मध्ये?
ते दोन पट्ट्या आहेत साईडला आणि ते मधलं पट्टी आहे, दोर पट्टी.
हो हो. अच्छा, मधली पट्टी आणि साईडला दोन पट्ट्या. आणि ते ताटावरचं कितीला आहे ते?
हे 150 वाला आहे.
150 रुपयाला. अच्छा, भरपूर कलर आणि पॅटर्न आहेत काय?
हो हो,
हे 150 रुपयाला आहे. ही सेम साईज आहे का?
Same size.
अच्छा, मस्त आहे. तुमच्याकडे कितीला चालू होतं, म्हणजे स्टार्टिंग काय प्राइस आहे?
माझ्याकडे 50 पासून सुरुवात आहे.
50 रुपयापासून सुरुवात आहे का? हे मोबाईल आहे ना?
हा, मोबाईल पण.
कितीला आहे ही?
हे 150 आहे.
हे 150.
हे 120 आहे.
अच्छा, 120.
हे 120 आहे.
हे पण 120.
हे हॅम प्रोडक्ट आहे.
अच्छा, हे कितीला आहे?
हे 150 आहे.
हे 150.
हे 200 आहे.
अच्छा, हे 200 रुपये.
हॅम प्रोडक्ट आहे.
हे हँड प्रोडक्ट आहे.
हे पाउचेस आहे हॅम प्रोडक्टचे.
हे कितीला आहेत?
हे 180 आहे.
180.
हे 200 आहे.
अच्छा, हे 200 रुपये.
आणि हे पाऊच आहेत, 50 पासून सुरुवात आहे.
अच्छा, हे 50 पासून सुरुवात आहे पाऊच. हे
आणि हळदी कुंकूसाठी वगैरे हे सगळे पाऊच आहेत. 150 वाला आहे.
अच्छा, हा 150.
150.
आणि हे कितीला आहे हळदी कुंकूसाठी?
हे 60ला आहे आणि नथवाली आहे ती 75ला.
हे 60ला आहे. अच्छा, ही 75 रुपयाला आहे.
ऐका ना, ही बॅग
छान. आणि बॉटल पण आहेत.
ही वाली ही 300.
अच्छा, 300 रुपयाला ती मोठी बॅग आहे. छान. आणि बॉटल पण आहेत ना तुमच्याकडे?
हो.
आणि कंपोस्ट पण आहेत. हे काय लहान मुलांचे टिफिन?
लहान मुलांचे हे 250 वाले.
250. आणि हे अच्छा, हे कंपोस्ट
हे BTS
PTS. हो, कितीला आहे?
250.
250. छान, चला thank you. हा, आणि हे बघा, हा सुकी मच्छीचा स्टॉल आहे.
कसं आहे? 100चे आहेत बोंबील.
अच्छा, हे 100 रुपयाला आहे.
200 रुपये.
200. अच्छा, हे बघा, 100 रुपयाला पॅकेट आहे. आणि हे पॅकेट जवळा हे 80 रुपयाला.
80 रुपये.
आणि ही कर्दी ही पण 80.
80 रुपये. ही सर्व 50ची.
अच्छा, हे 50चे आहेत का? हे काय आहेत?
सर्व ही खापी आहे.
खापी. अच्छा, 50 रुपयाला आहे.
हा, याला काटेरी असते ती.
काटेरी आहेत काय?
हा, हे काटे नसतात याला नसतात.
अच्छा, यात पण काटे नाही. हे पण 50ला आहे.
नाही, 50.
हे पण 50ला आहे.
हा, 50.
हे पण 50ला आहे.
ही कोणती मच्छी आहे?
सौंदळ आहेत.
अच्छा, हे सौंदळ आहे. 50 रुपयाला पॅकेट आहे का हे पण?
50चे.
आणि हे लाल कसे काय आहेत?
बांगडे.
पुढचे ते बांगडे आहेत, ते हळद मीठ लावलेले.
अच्छा, हळद मीठ लावलेलं आहे.
हा, हे 100चं, हे पण 5 आहेत शंभर.
हे कितीला पॅकेट आहे? अच्छा, हे 100 रुपयाला आहे. आणि हे पण 100 रुपयाला किती आहेत?
हे पण 5 आहेत, 5 आहेत ते.
5 आहेत का 100 रुपयाला?
ही काय आहे?
पुढचं सुरमई आहे, होय ती वाकटी आहे.
हे ही कशी आहे?
50ची.
अच्छा, हे पॅकेट 50चे. ही वापटी आहे ना?
हा, वाकटी पण 50ची. सुरमई
सुरमई आहे. कितीला आहे सुरमई?
350, 400, 500.
350, 400. अच्छा, आणि हे काय आहे?
तो शेंगाडा आहे.
शेंगाड. कितीला आहे?
तो 120चं आहे, एकच किलो
120. अच्छा, तुम्ही कापून पण देतात का इकडे?
हा, कापून पण.
अच्छा, हा बघा, हा समोर स्टॉल आहे. हा पण कोकणी प्रोडक्ट आहे, मालवणी प्रोडक्ट आहे. अच्छा, गरम मसाला आहे, 200 ग्राम आहे.
यामध्ये 80% प्रॉडक्ट हे आमचं स्वतःच आहे, 20% घरगुती उद्योजक ज्या महिला असतात त्यांचं आहे.
अच्छा, कितीला आहे दादा हे?
तिळाची चटणी पाहिजे.
मालवण चौक.
ते 200 रुपये साहेब, गरम मसाला आहे, ओरिजिनल आहे.
अच्छा, ही प्राइस दिलेली तीच आहे ना?
हां, राऊंड केलेला आहे ती प्राईस आहे.
हा, ते 200 रुपये आणि पॅकेट पाव किलोचं आहे.
अच्छा, पॅकेट पाव किलोचं आहे बघा. गरम मसाला 200 रुपयाला आहे आणि संडे मसाला पण 200 रुपये, मालवणी मसाला 175 आणि मच्छी मसाला 150
प्राईस 200. ताई, तुम्ही लाडू नको का लाडू?
घेतले बघ.
रुपयाला आहे, आगरी मसाला पण 150 रुपये, लाल तिखट 150 रुपयाला आहे, काश्मीरी पावडर पण 200 रुपयाला आहे, घाटी मसाला 130, हा काळा मसाला 150 रुपये, घावण 50 रुपयाला आहे, आंबोळी पीठ 70 रुपयाला आहे आणि वडा पीठ 70 रुपयाला आहे आणि साधी पीठ आहे 70 रुपयाला आणि कुळीत मसाला पीठ आहे 80 रुपयाला.
140 आहे. साधी पेटी पण आहे 70 रुपये.
हो, 70 रुपये साधी पीठ.
हा 10 रुपये आहे माझ्याकडे सुट्टे काय नाही केलेलं.
हे डांगर पीठ आहे 100 रुपयाला, हळद आहे 80 रुपयाला. आणि हे बघा, हे आमरसची बाटली आहे. कितीला छोटी बॉटल?
हे 80 रुपये अल्फानचे आहे, एकदम ओरिजिनल.
हा, सुट्टे असेल 40 रुपये वरचे दिला तर खूप.
अच्छा, एकदम ओरिजिनल अल्फाईनचं.
हो, ती मोठी पाहिजे तर मोठी पण आहे, 320 रुपयावाली.
ही मोठी 320ला आहे.
हा, ती 1 लिटर आहे.
ती 1 लिटर आहे ना? हे काय दादा?
ती पाचक आहे, पाचक.
अच्छा, पाचक आहे.
पाचक आहे, ऍसिडिटीवर.
कितीला आहे पाचक?
हे 75 रुपयाचं आहे.
हा,
75 रुपये.
नाही, लोणचं नाही, लोणचं त्या तिकडचे.
लोणचं.
75 रुपयाला. आणि हे बघा लाडू पण आहे इकडे.
हे सगळं होममेड आहे.
हे सगळे होममेड लाडू आहे. मूग लाडू आहे.
हे गुळातले साजूक तुपातले बनवलेले आहेत खास करून.
अच्छा, गुळातले आणि साजूक तुपातले आहेत.
हा हा, कारण का सगळे साखरेतले असतात, हे आपल्याकडे गुळातले बनवून आलेले आहेत.
पुन्हा
काय प्राइस आहे याची?
हे 100 रुपये सगळे घेतले, साजूक तुपामध्ये बनवलेले आहेत.
या ताई, रविवारपर्यंत आम्ही आहोत इथं.
अच्छा, 100 रुपये.
हो, पाव किलो, पाव किलो आहेत.
ओके, पाव किलो आहेत ना. डिंक लाडू आहेत, हे मेथी लाडू आहेत आणि हे बेसन लाडू आहे आणि इथं मूग लाडू आहे.
मूग डाळ आहे. फोंडा घाटातला ओरिजिनल मध आहे.
अच्छा, हे ओरिजिनल.
इकडं डाबर किंवा हे ह्याच्यामध्ये तुम्हाला साखर किंवा गुळ येतं पतंजलीवाल्यांना.
बरोबर,
हे एकदम ओरिजिनल आहे. उलटं करून बघायचं त्याला. आता हा बुडबुडा वर गेला पाहिजे, हे तळ ब्लँक झाला पाहिजे. हा बघा, बुडबुडा वर गेला, हा समजायचं तुम्हाला ओरिजिनल कसं आहे आणि डुप्लिकेट कसं ओळखायचं असेल तर गुळ किंवा साखर जेव्हा मिक्स असते तेव्हा तळ भरलेला असतो, हा तळ रिकामी आहे.
म्हणजे याची ओळख. अच्छा,
घरी गेल्यानंतर एक ग्लास पाणी घ्यायचं, त्याच्यात 2 थेंब टाकायचे, ते थेंब खाली बसले पाहिजेत.
बरोबर. हो हो.
खाली बसले का समजायचं ओरिजिनल आहे, पसरला तर समजायचं डुप्लिकेट आहे.
कितीला ही बॉटल?
हे 130 रुपयाचे आहे. छोटी पाहिजे तर छोटी 70 रुपयावाली पण आहे आपल्याकडं.
130 रुपयाला. अच्छा, छोटी 70 रुपयाला आहे.
हां, आणि हे अर्ध्या लिटरची माझ्याकडे संपली, ते 250 रुपयावाली आहे.
ओके, अर्धा लिटरची पण आहे तुमच्याकडे, पण ती 250 रुपयाला आहे.
हां, ते 250 रुपये.
छान आहे बघा.
हे सगळं होममेड आहेत आपल्याकडे.
गुळ खोबरं वडी आहे, सगळं होममेड आहे ना?
मसाले पाहिजे, हां, मसाले पाहिजे तर मसाले पण आहेत आपले.
ही कितीला आहे?
ही गुळ खोबरावडी आहे, ही 80 रुपयाची.
80 रुपयाला आहे. आणि आले पाक कितीला आहे?
हे आलेपाक आहे, हे 30 रुपयाचं आहे.
4? अच्छा, 30ला 4 आहेत.
हे साखरेतलं नाही, गुळातलं बनवलेलं आहे.
अच्छा, गुळातले आहे काय?
हा, गुळातले दुर्मिळ आहेत, ते मिळत नाहीत कधी तुम्हाला.
30ला 4.
हे साखरेतलेच मिळणार.
हो, साखरेचे मिळतात.
हां, साखरेतलेच मिळतात.
हो बरोबर. आणि मसाले पण आहे बघा
सगळ्या प्रकारचे मसाले आहेत, खाजा लाडू वगैरे सगळं आहे आपल्याकडं.
सगळे. हो,
सरबत आहे तर सरबत सगळं.
चकली येत नाही या?
चकली आहे, चकली.
चकली कसं पॅकेट आहे चकलीचं?
हे 200 ग्रामचं 50 रुपये पॅकेट आहे.
अच्छा, 200 ग्रामचं.
भाजणीचं ओरिजिनल चकली आहे.
ओके, भाजणीची चकली 200 ग्राम 50 रुपयाला आहे ना 200 ग्राम?
हां, मालवणची 50 रुपये 200.
आणि इकडे बघा तांदूळ आहे ते.
पुन्हा तांदूळ आहे, पेजेचे तांदूळ, पेजेचे तांदूळ ते 70 रुपये अर्धा किलो.
अच्छा, पेजीचे तांदूळ आहेत ना, कितीला आहे? 70 रुपये अर्धा. आणि लाल पोहे
पोहे आहेत ते पण 70 रुपये अर्धा आहे.
हे पण 70 रुपये अर्धा. आणि कोकम आहे, कोकम कितीला आहे?
कोकम आहे ते 80 रुपये पाव किलो आहे.
80 रुपये पाव किलो आहे.
तीन ऊन दिलेली आहेत त्याला.
अच्छा, हे बघा 80 रुपये पाव किलो ओरिजिनल कोकम आहे. आणि यांचा स्टॉलचा आहे बघा, हे कोकण वैभव सिंधू. हे बघा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. हे बघा, हे हा एक कीटकनाशक लिक्विडचा स्टॉल आहे. आणि हा बघा, हा पण कोकण रत्न, हा मच्छी मसाला कितीला आहे? मच्छी मसाला?
हे 90 रुपयाला आणि हे 100 रुपयाला.
हा. अच्छा, हे 100 रुपयाला आहे आणि हे 90 रुपयाला आहे.
कोकणातले रेट लावलेले आहे.
अच्छा,
हां हां. आणि हे 55 रुपयाला, हे 80 रुपयाला.
हे 55 रुपयाला आहे.
हो हो. हे सगळं प्रॉडक्ट आमच्या कोकणातलं आहे, सावंतवाडीचं प्रॉडक्ट आहे.
अच्छा, हे बघा, हां, सावंतवाडीचं प्रोडक्ट आहे, हे 80 रुपयाला आहे.
हे आहे हा स्पेशली हा हा बघा, हा रोस्टेड काजू आहे जो तुम्हाला इथे कोणाचकडे मिळणार नाही. म्हणजे रोस्टेड काजू तुम्ही टेस्ट करून बघू शकता.
अच्छा, रोस्टेड काजू कितीला आहे काजू हे?
एक एक मिनिट हा.
हे काजू कितीला आहे?
हे 250 ग्रॅम 250 रुपयाला, म्हणजे पाव किलो 250 रुपयाला आहे.
अच्छा, पाव किलो 250 रुपयाला आहे.
तुम्हाला मी खायला देतो, तुम्ही बघा. म्हणजे तुम्हाला जर आवडला तर तुम्ही घ्यायचा. एका हाताने सोडणार, एका हातामध्ये सोडणार, दोन हाताची गरजच नाही.
हो,
बघा हा काजू चवीला कसं आहे ते सांगा आणि आवडला तर घ्या.
छान आहे. कसा किलो आहे हा?
हा किलो 1000 रुपये पडणार ह्याला.
अच्छा, 1000 रुपये किलो आहे.
आणि तुम्हाला नॉर्मल 800 रुपयाने आहे, जो इथे हा 850 रुपयाने देतात, आम्ही 800 रुपयाने देतो.
अच्छा, 800 रुपयांनी तुम्ही देता. चालेल.
नाही, आम्ही 800 नाही देतो, 850 रुपयाने मार्केटला आहे.
मार्केटला हा 850 रुपयाने तुम्ही 800 देता नॉर्मल.
नॉर्मल आम्ही आपला ऑर्गॅनिक काजू सावंतवाडीचा.
चालेल दादा.
हो हो हो.
स्टॉल नंबर काय तुमचा दादा?
स्टॉल नंबर नाही, नंबर दिलेले नाही, फक्त बॅनर बघा आमचा.
अच्छा, ठीक आहे,
हां, हे बघा, हे घ्या, हे घ्या.
चालेल. हा बघा, हा स्टॉल आहे मुखवासचा स्टॉल आहे. कसं आहे दादा मुखवास?
60 रुपये 100 ग्राम पासून सुरुवात होते.
अच्छा, 60 रुपये 100 ग्रामपासून सुरुवात आहे. आणि हे
एक आंबावडीचा प्रकार, पण आंबावडी नाही, ही कच्ची कैरी येणार,
कच्ची कैरी कितीला आहे पॅक?
पेरूचे, चिंचा, स्ट्रॉबेरी आणि अल्फान्स देवगड हापूस.
कितीला आहे?
ती 50ला 5, 100चे 11 येतात.
अच्छा, 50ला 5, 100चे 11.
देवगडची ओरिजिनल आहे, यामध्ये पपईचा रस वगैरे मिक्स नसतो. त्यामुळे.
चालेल. हो, इकडेही तेच आहे,
बांगड्या नाही गेली.
मालवणी प्रोडक्ट आहे.
60 रुपये पाव किलो.
हे काय दादा?
रुपये अर्धा श्रीफळ आहे.
त्रिफळ कितीला आहे? कसं आहे?
60ला 100 ग्राम.
60ला 100 ग्राम.
काय?
दादा हे लाडू कसे आहेत? दादा हे लाडू कितीला आहे? 50 रुपयाला आहे. हे बघा ज्वेलरी किती, 100 रुपयाला. आपण बघूया
40 रुपये. ते पण 40 आणि हे पण 40 एकच आहे ते. ते मगाशी मी हे नाही झालं ना म्हणून ते हे केलं ते.
किती दादा, 100 रुपये.
हो, हलते लूज आहे जरा.
हो हवा आली ना त्यामुळे हलतंय. कोणते पण 100 रुपयाला दादा?
हो हो, हां हां.
काका कोणतेही घ्या 100 रुपयाला.
घाला तर घालून बघा, असं काय ना, आवडलं तर घ्या.
अच्छा हा बघा, हा लोणचाचा स्टॉल आहे. कितीला दादा लोणचं?
100 रुपये पाव किलो.
100 रुपये पाव किलो. ठीक आहे.
खटाई येतो आंब्याची.
अच्छा आंब्याची कोय आहे का? कितीला आहे ते?
ते 80 रुपये पाव.
80 रुपये पाव.
हॅलो.
हा बघा, हा कुल्फीचा स्टॉल आहे. कितीला आहे? 20 रुपये. आणि हे बघा इकडे पण गेम झोन आहे, आता चालू होतोय. आणि हा बघा हा समोर स्टॉल आहे बघा. इथं आता चिकन थाळी आहे काय?
हो, वडे येणार
याच्यावर काय येणार? वडे येणार. किती वडे?
4 वडे.
4. किती कसे प्लेट आहे?
हे 160 रुपये.
160 रुपये. आणि ही कोणती आहे?
मच्छी
ही कितीला आहे मच्छी?
150.
150 रुपये. आणि ही आंबोळी उसळ कितीला आहे?
ही आंबोळी उसळ
आंबोळी उसळ 100.
100.
आणि ही
ही आंबोळी चटणी
कितीला आहे आंबोळी चटणी? 50. आणि हा बांगडा कसा आहे?
100.
100 रुपये. हा जवळा आहे. हे काय आहे? चिकन किमा आहे. अच्छा कलेजी आहे. हा जवळा आहे का? हे बघा आता काका येऊ वडे करतात. चला thank you. हे बघा इकडे जवळा पाव 30 रुपये, कलेजी पाव 30 रुपये आणि चिकन किमा पाव 30 रुपये. हे बघा हा जवळा आहे. हे बघा ही कलेजी आहे, हा किमा आहे. हे बघा, हे बघा वजरी पाव पण 30 रुपयाला आहे, मटन किमा पाव पण 30 रुपयाला आहे. हे बघा कोकण वैभव सिंधू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
हे बघा, चिकन खिमा आहे 120 रुपयाला आणि मटन खिमा आहे 150 रुपयाला आणि सुका चिकन आहे 150 रुपयाला आणि बांगडा करी आहे 120 रुपयाला आणि चना उसळ 60 रुपयाला आहे. चिकन मसाला आहे बघा 120, मटन कलेजी प्लेट आहे 150, चिकन कलेजी मसाला 120 आणि हे जवळा प्लेट 100, वजरी प्लेट 150. आणि ही बघा इकडे प्लेट आहे चिकन वडा थाळी, ही 200 रुपयाला आहे. आणि कोंबडी वडे हे बघा 150 रुपयाला आहे. आणि ही व्हेज आहे ना थाळी?
व्हेज थाळी.
कितीला आहे व्हेज थाळी? 150 रुपये. हे बघा व्हेज थाळी 150 रुपयाला आहे. चला thank you दादा, येतो येतो ना परत. हा बघा समोर हे बघा कसं आहे दादा बर्गर? 50 रुपयाला बर्गर आहे. आणि हे मंचुरियन 50. हे बघा समोर पण आहे ना हा स्टॉल मुखवासचा आहे, ते लोणचाचा स्टॉल आहे. आणि इकडे हा स्टॉल आहे मोजिटो आहे ना, हे कसं आहे, काय प्राइस आहे कोणतेही?
50 रुपये. सगळे 50.
अच्छा हे बघा
मोहितो आहेत, मिल्कशेक आहेत.
50 रुपयाला मिल्कशेक पण आहे, मोजिटो पण आहे, 50 रुपयाला आहे. हे बघा राईस 50 रुपयाला आहे, नूडल्स पण 50 रुपयाला आहे. आणि दाबेली कितीला आहे दादा?
20 का?
20 रुपयाला. पापड मसाला 50 रुपयाला पापड मसाला आहे.
50.
हा एक स्टॉल आहे, हा स्टिकचा स्टॉल आहे आणि इकडे कोणतेही स्टिक घ्या 4 मिळतील 100 रुपयाला. आणि हा बघा हा बाजूला स्टॉल आहे, हा ज्वेलरीचा स्टॉल आहे. हे बघा खूप सुंदर सुंदर अशी ज्वेलरी आहे. काय प्राइस आहे ताई याची?
त्याची 3000 मायक्रो प्लेटिंग मध्ये.
छोट्याची? अच्छा मायक्रो प्लेटिंग मध्ये छोट्याची 3000 आहे.
छोटे नाही, सेम प्राइस, सेम साईज.
अच्छा सेम साईज आहे 3000 रुपयाला. ओके. आणि हे?
प्रत्येकाची 1100, 1000.
अच्छा 1100 1000 अशी प्राइस आहे स्टार्टिंग. छान आहे. आणि कडेची काय प्राइस आहे?
वेगवेगळे आहेत सगळे रेंज.
स्टार्टिंग काय प्राइस आहे?
स्टार्टिंग 380 आहे, ते 2400 पर्यंत.
अच्छा 380. अच्छा हे 2400ला आहे दोन.
कॉपर आहे.
अच्छा कॉपरमध्ये आहेत. आपण एक आहे बघा मालवणी प्रोडक्टचा इकडे तूप आहे. ते कसं तूप आहे?
350 रुपये अर्धा किलो आहे.
350 रुपये अर्धा किलो आणि 1 किलो
अर्धा किलो हा, आणि 1 किलो घेतला तर 650 रुपये आहे.
1 किलो 650 रुपये.
देशी गाईचा आहे.
अच्छा चालेल. हे काय इकडे बिस्किट आहेत काय?
हे खोबऱ्या वडी आहे, खोबऱ्याची कापं.
खोबरे वडे आहेत.
हो, जी साखरेची असतात ती गुळाची. आजकाल सगळेजण डायबिटीस वाले म्हणून गुळाची.
अच्छा, मग गुळाची आहेत.
गुळाची आहे. 5 रुपये, पाच पूर्ण डबा 250 रुपये, त्याच्यात 50 वड्या आहेत आणि सिंगल पीस घेतला तर 5 रुपये एक.
कितीला आहे हा डब्बा? ओके ओके. हे बघा, हे 250 रुपयाला पूर्ण बरणी आहे.
पूर्ण डबा हा 5 रुपये
आणि सिंगल घेतली तर 5 रुपयाला सिंगल आहे. Thank you.
50 piece. Thank you.
हा समोर टॅटोचा आहे आणि हा पण गेम झोन आहे. आणि हे बघा इकडे खेळणीचा स्टॉल आहे हा. आणि इकडे हा बघा हा पण स्वीटचा स्टॉल आहे हा. आणि हा समोर स्टेज आहे. हे बघा, हे आता आपण सगळे काही महोत्सव कव्हर केलेला आहे. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.